Kopargaon तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातील कलाकारांचा वारसा जपणाऱ्या कोपरगाव शहरातील नगरपालिकेचे साहित्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृहाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या कार्यकाळामध्ये इरिगेशन जागेमध्ये बंदिस्त नाट्यगृहाची सुमारे 8 कोटी रुपये निधी मंजूर केला होता. मात्र त्यातील 2 कोटी निधी उपलब्ध असताना देखील तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी सदर निधी इतर कामात वळून बंदिस्त नाट्यगृहाचे काम हाणून पाडले. तसेच 2 वर्षांपूर्वी स्वतः या ठिकाणी 1 कोटी रुपये मंजूर झाले असताना या कामाचे नारळ देखील आमदारांनी फोडले. मात्र अद्याप 1 रुपयाची खडी या ठिकाणी पडली नाही व सदरील कामे हे आपल्या स्वीय सहाय्यकाच्या बगलबच्चाला दिली असल्याची माहिती आम्हाला मिळाली. या सर्व गोष्टींचा व आमदार आशुतोष काळे यांचा आम्ही निषेध करतो. तसेच आमदार यांनी कोपरगाव शहरातील सर्व समाज बांधवांची व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जाहीर माफी मागावी अशी टीका युवा नेते विवेक कोल्हे यांनी आज 1 ऑगस्ट रोजी केली आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृहाला भेट देत तेथील दयनीय अवस्था बघत खरबरीत टीका विवेक कोल्हे यांनी केली. तसेच अधिक बोलताना कोल्हे म्हणाले की आमदार आशुतोष काळे यांनी विकास कामांबाबत सुज्ञ नागरिकांनी लक्ष ठेवावे असे आवाहन मागील आठवड्यात केले होते. मी एक जबाबदार नागरिक म्हणून बोलत आहे. तसेच 3500 कोटींच्या विकासाच्या गप्पा मारल्या जातात, फ्लेक्स लावले जातात, मग खुले नाट्यगृहाचे काय असा प्रश्न देखील यावेळेस त्यांनी उपस्थित केला. यावेळी त्यांच्या समवेत समाज बांधव तसेच भारतीय जनता पार्टीचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
विचारताय का मी डायरेक्ट बोलू? हा, आज लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती संबंध जगभरात अतिशय उत्साहामध्ये त्या ठिकाणी साजरी होत आहे. आपल्या तालुक्यात देखील वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन अन्नदान असतील, सुजलजी चंदनशिवचं रक्तदान शिबिर असतील, फकीरा चंदनशिवचं अन्नदान असतील, संदीप निर्भवने असतील, किंबहुना सगळेच उपस्थित असलेले या सगळ्याच समाज बांधवांनी चांगल्या पद्धतीने सामाजिक उपक्रम घेऊन ही जयंती साजरी करत आहे. परंतु अतिशय खेदाची बाब आहे की ह्या आपल्या कोपरगाव नगर परिषदेमध्ये जे काय अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नावलौकिक असलेलं हे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे खुलं नाट्यगृह आहे, त्याची अतिशय दयनीय अवस्था ही आज या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधींनी मागच्या आठवड्यात आवाहन केलं होतं की कामं चांगल्या दर्जाचे व्हावे याकरता नागरिकांची देखील जबाबदारी आहे. त्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद म्हणून नागरिक म्हणून खरं तर आज या ठिकाणी आलेलो आहे. पण आज इथली दुर्दशा बघता अतिशय वाईट वाटतं की ज्या खुला नाट्यगृहामध्ये अशोक सराफ असतील, लक्ष्मीकांत बेर्डे असतील, दादा कोंडके असतील यांनी हे गाजवलं. कोपरगावची नाटक संस्कृती टिकून ठेवणारे अनेक कलाकार या ठिकाणी कार्यरत होते आणि दुर्दैवाने त्याची आज अशी अवस्था आहे. माजी आमदार कोल्हेताई यांच्या काळामध्ये इरिगेशनच्या जागेवर बंदिस्त नाट्यगृह 8 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर करून आणले, त्याचे 2 कोटी रुपये वर्ग झाले होते, परंतु ते 2 कोटी रुपये इतरत्र वळून एक मोठं पाप या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी त्यावेळेस केलेलं आहे. दुसऱ्या कामांसाठी ते निधी वळवला गेला. त्याच्यानंतर अनेक आंदोलनं ह्या काम होण्याकरता झाले. या ठिकाणी असलेल्या फरच्या काढून नेल्या आणि त्यामुळे या ठिकाणी सर्व झाडं झुडपं आता वाढलेले आहे. म्हणजे आहे ते नाट्यगृह बंद पाडण्यात आलं ह्या आशेने, या आश्वासनाने की आम्ही नव्याने हे काम करतो आहे. त्या विरोधात या ठिकाणी फकीरा चंदनशिव आणि त्यांचे सहकारी माझ्यामध्ये कित्येक दिवस त्या ठिकाणी उपोषणाला बनले होते, बसले होते. 2023 साली वारंवार शरद त्रिभुवन असतील त्यांनी देखील हा विषय मांडला, विनोद भाऊ असतील, राजाभाऊ, सर्व समाज बांधवांनी हा विषय लावून धरला, परंतु त्या विषयाला कुठलाही वाचा प्रशासनाने फोडला नाही. आमदार महोदयांनी त्या उपोषणाला भेट देऊन या आम्ही तातडीने काम चालू करू म्हणून सांगितलं. भूमिपूजन झालं, 1 कोटी रुपये निधी मंजूर झाला, परंतु याला होऊन 1.5-2 वर्षे होऊन गेले, 1 रुपयाची खडी देखील या ठिकाणी पडलेली नाही. आणि दुर्दैवाने जेव्हा आम्ही माहिती घेतली त्यावेळेस ते सदरील कॉन्ट्रॅक्ट कुठल्या तरी त्यांच्या स्वयंसहाय्यकाच्या बगलबच्चांना दिले गेले अशी आम्हाला माहिती मिळाली. आणि स्वतः आमदार महोदयांनी वर्ष 2 वर्षापूर्वी नारळ फोडून देखील जर एक खडा देखील इथं पडलेला नाही आहे, तर आज या जयंती निमित्ताने महामानवाचा आम्ही निषेध करतो. खरं तर अनेक गोरगरिबांचे लग्न या ठिकाणी होत होते, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, नगरपालिकेच्या शाळांचा गॅदरिंग या ठिकाणी व्हायचा एक मोठा वारसा या खुल्या नाट्यगृहाला होता. बंदिस्त नाट्यगृहाचे देखील पैसे वळवले, खुल्या नाट्यगृहाचं देखील भूमिपूजन करूनही 2 वर्षात काम चालू केलं नाही. मी या निमित्ताने आमदारांनी जे काही आवाहन केलं होतं की तुम्ही नागरिकांची देखील जबाबदारी आहे, म्हणून एक जबाबदार नागरिक म्हणून आज इथं भेट द्यायला आलो की ज्या लोकप्रतिनिधींनी आमदार आशुतोष काळेंनी इथं भूमिपूजन करून 2 वर्ष झालेले आहे आणि अद्याप एक खडाही पडलेला नाही आहे, अशा महामानवाच्या या महान कार्याला दुर्लक्षित करून एक प्रकारे त्यांचा अवमान हे लोकप्रतिनिधी करताय आणि त्यांनी जाहीर माफी या जनतेची समस्त समाज बांधवांची मागावी अशी मी या निमित्ताने मागणी करतो, विनंती करतो. धन्यवाद.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105वी जयंतीनिमित्त मी प्रथमतः समस्त कोपरगावकरांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. तसंच आज या ठिकाणी खुले नाट्यगृहाची जी काही दुरावस्था आहे, म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृह अर्थात 2 ते 3 वर्षापूर्वी सन्माननीय कोपरगावच्या पहिल्या प्रथम महिला आमदार स्नेहलताताई यांनी जो निधी आणला होता, त्या निधीच्या अनुषंगाने खरं तर हे बंदिस्त नाट्यगृह म्हणजे वातानुकूलित आणि अद्ययावत खुले नाट्यगृह व्हायला हवं होतं. आणि आज इतकी दुर्धर अवस्था करून टाकली आहे. 3 वर्षानंतर दोन अगदी या ठिकाणी ते आमच्या या नाट्यगृहाला न्याय तर नाही मिळाला, कोपरगाव शहराच्या वैभवात भर तर नाही पडली, परंतु आणि अतिशय दुर्धर करून सोडले आणि अतिशय गचाळी दिसत आहे. मी मग हे 3,500 कोटीचा जो विकास म्हणताय तर तो विकास कुठं दिसतोय?
3,500 कोटी गेले कुठे मग?
आज नुसतं फ्लेक्सवर मी मान्य करतो, चला तुम्ही मंत्रिपद मिळेल तुम्हाला, तुम्हाला शुभेच्छा आहे, परंतु जर तुम्ही समाजाची अशी जर वल्गना करत असाल, असा हेळसांडपणा करत असाल तर नक्कीच मी या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि समाजाच्या वतीने आज मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, माननीय मुख्याधिकारी साहेब, आज मुख्याधिकारी साहेबांनी जयंतीच्या दिवशी तटस्थपणे उभं राहिलं पाहिजे, त्यांचे प्रतिनिधी असायला हवे. फक्त रात्री येऊन त्यांनी दिवाबत्ती लावायची, फटाके फोडायचे आणि मुख्याधिकारी असेल व त्यांच्या प्रशासकावर वचक का नाही?
अभिवादन केलं पाहिजे,
आमच्या नगर परिषदेचे, आमचेच आरोग्याचे, आमचे झाडू कामगार, आमचे तरुण मित्र माझे उपस्थित राहतात. मी जाहीर निषेध करतो तुमचा. नगर परिषद अभिवादन करायला तुम्ही जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करायला आले पाहिजे.
अभिवादन करायला यायला पाहिजे.
आम्ही 10 वाजे म्हणजे 8 8:30 वाजेपासून स्वच्छ संबंध आहे, परंतु या ठिकाणी साहेब तुमचा जाहीर निषेध मी या ठिकाणी करतो. आणि माननीय आमदार साहेब, तुम्ही बारीक बारीक गोष्टीवर जर लक्ष ठेवत असाल आणि तुम्ही या नाट्यगृहाचा तुम्ही शहराच्या वैभवामध्ये भरपूर भर टाकायचं काम करताय. अहो, हे खुले नाट्यगृह जर गचाळ राहिलं तर काय आपलं शहराचं वैभव होणार आहे किंवा काय विकास कामं तुम्ही करताय? या 3,500 कोटीचा तुम्ही देखील आम्हाला हिशोब द्या. आणि मी नक्कीच या ठिकाणी जाहीर निषेध करतो. मी अजून एक सांगतो भैयासाहेब, आम्हाला चांगलं आठवतं ज्यावेळेस शालेय नाट्य स्पर्धा व शालेय सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी झाले त्या ठिकाणी.